कुठे चाललो बाळा आपण?
आपण गणपतीच्या पाया पडायला चाललो.
<laughs> चला मग. या माझ्या चिवताईला चार भिंतीच्या पिंजऱ्यातून बाहेर उडायचं म्हणलं की खूप आनंद होतो. म्हणून संकष्टीनिमित्त मोरावे जेट्टी येथून हिला घेऊन आम्ही निघालो समुद्राच्या मध्ये एका बेटावर असणाऱ्या श्री मुरबा गणपती मंदिराकडे. दर्शनासाठी या मंदिराकडे जायचं असेल तर फक्त संकष्टीच्या दिवशी साडे अकरा ते अडीच या वेळेतच जाता येतं. आणि मंदिरापर्यंत बोटीने जाण्यासाठी येथील कोळी बांधव अजिबात पैसे घेत नाहीत बरं का. आजूबाजूचं पाणी पाहून या खोडीच्या लेकीला लयच आनंद झाला.
आता हे पायऱ्या पुरल्या ना आपल्या, ती फ्लोटिंग जेटी असली ना तर मग ते पेपा येतात.
मोरावे जेट्टी येथून मंदिरापर्यंत जाण्यासाठी फक्त दहा मिनिटं लागतात. श्री मुरबा गणपतीचं हे मंदिर मोरावे गावातील कोळी बांधवांनी समुद्राच्या मध्ये असलेल्या एका छोट्याशा बेटावर बांधलं आहे.
सीडी पुढे आहे ते.
जय श्री गणेशाय नमः.
बाप्पाचे
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
संकष्टीच्या दिवशी उलवे येथील आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ, रहिवासी आवर्जून दर्शनासाठी येत असतात.
गणपती बाप्पाचं दर्शन करून झाल्यावर या मायलेकींचे दोन चार फोटो काढले. आम्हाला सोडून गेलेली बोट परत फिरून येईपर्यंत मी या चिवताईला अटल सेतू आणि छोट्या छोट्या बोटी दाखवल्या. गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी बोटीतून जावं लागणार, यामुळे मी घरातूनच प्रत्येकी शंभरच्या हिशोबाने दोनशे तीनशे रुपये घेऊन आलो होतो. पण इकडं आल्यावर मला कळालं की कसलेच पैसे घेतले जात नाहीत. धार्मिक स्थळी लोकांकडून पैसे उकळण्याच्या जमान्यात नवी मुंबईतील मोरावे गावातील कोळी बांधव लोकांचं असं मोफत दर्शन घडवून आणतात हे मला विशेष वाटलं.
गणपती बाप्पा.
आणि अशा रीतीने आमचं गणपती बाप्पाचं छान छान दर्शनही झालं आणि या चिवताईला खूप मजा देखील आली. साडे अकरा ते अडीच या दरम्यान जोपर्यंत दर्शनासाठी लोक येत असतात तोपर्यंत ही बोट सेवा चालूच असते बरं का. बघा कशी करते. <laughs> अरे मज्जा वाटते तुला का बरं? <laughs> तिने सहसा मला असं पाहिलेलंच नाही ना जास्त, <laughs> धाडीवरच पाहिलेलं आहे, तर तिला खूप मज्जा वाटते. चल पण तिकडे जा. अरे जा तिकडे. <laughs> त्या बघा कशी करते. हे पळ, मजा घेते नुसती माझी. जा टाकल्या म्हणते, परत गुळगुळीत धाडी झाली म्हणते. पळ तिकडे, पळ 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 पळ. मित्र हो, मस्तपैकी आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन करून आलो. हिला खूप मजा आली तिकडं. समुद्राच्या मध्ये गणपती होता ना, हिला मस्त वाटलं तिकडं पाणी वगैरे पाहून आणि मस्त झोप काढली तिने. आणि आता माझी मजा घेते अशी धाडीची. <laughs> होय ग, एवढा मसाला वगैरे काढून काय स्पेशल बनवते तू?
आज काळ्या मसाल्यातली शेवभाजी आहे.
अरे तुम्ही म्हणत असाल काय हे घरी शेवभाजी खातात, हॉटेलला गेले तरी शेवभाजी खातात, शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलंच असेल. पण आता काय काही भाजीला वगैरे नसलं की शेवभाजी आमची फिक्सच असते. <laughs> आणि मित्र हो, जेव्हापासून मी टकलं केलंय तर खोडीची लेक मला लई चिडवते, टकले पप्पा टकले पप्पा, हातबीत खाजवते अशी. तिला कुठं असं खाजायला वगैरे आलं ना तर माझ्या डोक्याला येऊन अशी खाजवते. आणि आता मी दाढी केली आहे तर दाढीवरनं पण मला लई चिडवते ती. तुम्ही कालच्या शॉर्ट्समध्ये पाहिलंच असेल, नसेल पाहिला तर पाहून घ्या. चला आता इकडे शेवभाजी. माहीत नाही का पण मला आहे ना चपाती सहसा आवडत नाही. मला कुठलीही भाजी असेल ना त्याच्यासोबत बाजरीचीच भाकरी आवडते आणि ज्वारीची देखील भाकरी मला आवडत नाही. काय आता मराठवाड्यातले आहेत आम्ही, त्यामुळं आम्हाला बाजरीच आवडते.